जय जयकार मराठवाड्याचा हे जय जयकार मराठवाड्याचा, शूर मर्दाचा, जागृती झाली मराठवाड्यात, जागृती झाली मराठवाड्यात. रसरसे स्वाभिमान अंगात, रसरसे स्वाभिमान अंगात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी जी. माती मराठवाड्याची पेटली, एक रूप झाली, नभास भिडली, क्रांतीचं वार तरुण
भुसावळ तालुका शेतकरी सहकारी संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित आमदार संजय भाऊ सावकारे व रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी विकास पॅनलने घवघवीत असं यश संपादन केलं.
संजू भाऊ तुम आगे बढ़ो,
संजू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते ज्ञानदेव हरी झोपे, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी प्रशांत निकम, युवक तळपदार असं नेतृत्व प्रशांत निकम यांची आज इथं बिनविरोध निवड झालेली आहे.
पंधरापैकी अकरा जागा मिळवून घवघवीत यश मिळवलं आणि हा सर्व जो सिंहाचा वाटा आहे हा त्यांचाच आहे.
भुसावळ तालुका शेतकरी सहकारी संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित आमदार संजय भाऊ सावकारे व रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी विकास पॅनलने घवघवीत असं यश संपादन केलं व आज चेअरमन व्हाईस चेअरमन प्रक्रियेमध्ये सर्व पंधराच्या पंधरा सदस्यांनी सर्वानुमते बिनविरोध अशी निवडणूक जाहीर करत म्हणजे एक सलोख्याचं वातावरण निर्माण करत आज शेतकरी संघ आज येणाऱ्या पुढील वर्षामध्ये शंभर वर्षात पदार्पण करत आहे आणि शंभर वर्षात एकोप्याने हा संघ या ठिकाणी ना निर्माण होणार आहे आणि या ठिकाणी नांदणार आहे. शेतकरी हिताचे निर्णय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून या संघ संघामध्ये होतील आणि भाऊंच्या नेतृत्वामध्ये भाऊंनी जो आमच्या सर्व स सर्व सहकाऱ्यांवर जो विश्वास संपादित केलेला आहे त्या विश्वासाचं निश्चितच आम्ही फलित करू आणि सर्व शेतकऱ्यांना जो न्याय द्यायचा आहे तो न्याय देण्याचा प्रक्रिया या ठिकाणी आम्ही बोदवड आणि भुसावळ दोघे शेतकरी संघामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
भुसावळ तालुका शेतकरी संघाची जी पंचवार्षिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये माननीय आमदार संजयभाऊ सावकारे तसेच खासदार रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा केला गेला त्या पॅनलने पंधरापैकी अकरा जागा मिळवून घ- घवघवीत यश मिळवलं आणि हा सर्व जो सिंहाचा वाटा आहे हा त्यांचाच आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांनी सुद्धा बरीच मेहनत घेतली आणि त्यामुळे विजय मिळून आला.
आज भुसावळ शेतकी संघाच्या निवडणुकीमध्ये चेअरमन तसेच व्हाईस चेअरमनच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज चेअरमनपदी आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते ज्ञानदेव हरी झोपे, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी प्रशांत निकम, युवक तळपदार असं नेतृत्व प्रशांत निकम यांची आज इथं बिनविरोध निवड झालेली आहे. आणि माननीय आमदार संजय भाऊ सावकारे त्याचप्रमाणे खासदार रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली ही सदरची निवडणूक लढवली गेली होती. सदरच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अकरा जागा विजयी होऊन सदरचा शेतकी संघ हा भारतीय जनता पार्टीच्या आमदार संजय सावकारे यांच्या ताब्यात आला होता. परंतु आमदार साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे की एकदा निवडणूक संपली म्हणजे विषय संपला, आता परत या सर्वच्या सर्व पंधरा संचालकांनी कोणताही पक्ष कोणताही भेदभाव न बघता आता संपूर्ण पंधराच्या पंधरा पूर्णपणे संचालकांनी एकत्रितपणे काम करून हा शेतकी संघाचा विकास कसा करता येईल व शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय इथं कसे घेता येतील असे आमदार साहेबांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्याचं पालन करावं. पुन्हा सर्व चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना दोन्हींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.